Hello friend, exam guide या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर सशस्त्र पोलीस शिपाई भरती लेखी चाचणी परीक्षा दोन हजार अठरामध्ये आलेले पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या काही आपल्या चॅनलच्या लिंक आहेत त्या जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला अशाच अनेक प्रकारच्या जिल्ह्याविषयीच्या ज्या परीक्षेमध्ये क्वेश्चन झालेले आहेत ते तुम्हाला वेळोवेळी पाहता येतील. तर चला तर मग आज आपण पहिला प्रश्न पाहू. त्या अगोदर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर सशस्त्र पोलीस शिपाई भरती लेखी चाचणी दोन हजार अठरामध्ये आलेला ह्या काही सारांश आहे. यामध्ये काही इतिहास, भूगोल, समाजसुधारक, पंचायत राज, राज्यघटना विज्ञान, सामान्य विज्ञान यामध्ये किती व किती प्रश्न आलेले आहेत याचं विश्लेषण पण दिलेले आहे. तर चला तर मग आज आपण प्रश्नाला सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे, मॅकमोहन लाईन ही भारत आणि चीन यामधील आंतरराष्ट्रीय सीमारेषा खालीलपैकी कोणत्या राज्याला लागून आहे? जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. तर याचं उत्तर आहे बी अरुणाचल प्रदेश. प्रश्न दुसरा, ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचे ऑप्शन आहेत अ क्रिकेट, ब फुटबॉल, क टेनिस, ड हॉकी. तर याचं उत्तर आहे ड हॉकी हे ध्यानचंद ट्रॉफी या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न तिसरा, डेसिबल हे डॅडॅस मोजण्याचे एकक आहे. तर याचे ऑप्शन आहेत अ आवाजाची तीव्रता, ब अंतर, क उष्णता, ड विद्युत प्रवाह. तर याचं उत्तर आहे अ आवाजाची तीव्रता. प्रश्न चौथा, विधान परिषद या सभागृहाचा कालावधी किती असतो? विधान परिषद या सभागृहाचा कालावधी किती असतो? याचे ऑप्शन आहेत अ चार वर्ष, ब पाच वर्ष, क सहा वर्ष, ड स्थायी सभागृह. तर याचं उत्तर आहे ड स्थायी सभागृह असल्यामुळे याचे विसर्जन होत नाही. तर हे कंटिन्युअस एक छेद तीन दशांश यानुसार नवीन सदस्याची नियुक्ती केली जाते. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती असते? महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती असते? तर याचे ऑप्शन आहेत अ दोनशे पन्नास, ब दोनशे अठ्ठ्याऐंशी, क अठ्ठ्याहत्तर, ड पाचशे पन्नास. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तर याचं उत्तर आहे ब दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या आहे. प्रश्न सहावा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? याचे ऑप्शन आहेत अ शिवनेरी, ब सिंहगड, क रायगड, ड राजगड. तर याचं उत्तर आहे क रायगड. प्रश्न आठवा, तलाठ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहेत? तलाठ्याची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहेत? ऑप्शन अ तहसीलदार, ब प्रांत, क मुख्य कार्यकारी अधिकारी, ड जिल्हाधिकारी. तर याचं उत्तर आहे ड जिल्हाधिकारी हा तलाठ्याची नेमणूक करत असतो. प्रश्न नववा, राजमाता जिजाऊ राजमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंहखेड सिंदखेड राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे ऑप्शन आहेत अ जळगाव, ब औरंगाबाद सध्याचे छत्रपती संभाजीनगर, क बुलढाणा, ड यवतमाळ. तर याचं उत्तर आहे क बुलढाणा. प्रश्न दहावा, लक्षद्वीप बेटे डॅडॅस समुद्रात वसलेली आहेत. लक्षद्वीप बेटे डॅडॅस समुद्रात वसलेली आहेत. याचे ऑप्शन आहेत अ हिंदी महासागर, ब बंगालचा उपसागर, क अरबी सागर, ड पॅसिफिक महासागर. तर याचं उत्तर आहे क अरबी सागर समुद्रात लक्षद्वीप बेटे वसलेली आहेत. प्रश्न अकरावा, जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी कोणती? याचे ऑप्शन आहेत अ अमेझॉन, ब गंगा, क नाईल, ड गोदावरी. तर याचं उत्तर आहे क नाईल. नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी म्हणून ओळखली जाते. प्रश्न बारावा, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे?
संत तुकडोजी महाराजांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे? ऑप्शन आहेत अ शेगाव, ब नागपूर, क गोंदिया, ड मोझरी. तर याचं उत्तर आहे ड मोझरी येथे गुरुकुंज आश्रम हा संत गाड तुकडोजी महाराज यांचा आहे. प्रश्न तेरावा, ज्यांच्या नावाने रॅमन मॅगसेसे पुरस्कार दिला जातो ते रॅमन मॅगसेसे डॅडॅश या देशाचे अध्यक्ष होते. ऑप्शन आहेत अ झोम्बिया, ब फिलिपाईन्स, क मॉरिशस, ड नामिबिया. तर याचं उत्तर आहे ब फिलिपाईन्स. या देशाचे रॅमन मॅगसेसे पुरस्कार दिला जाणारे रॅमन मॅगसेसे हे फिलिपाईन्स या देशाचे होते. प्रश्न चौदा, छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज डॅडॅश या किल्ल्यावर मुक्कामास असताना आदिलशहाचा सरदार सिद्दी जोहर याने किल्ल्याला वेढा घातला. त्यामुळे महाराजांना किल्ल्यातच अडकून पडावे लागले. तर तो किल्ला कोणता? अ राजगड, ब पन्हाळा, क विशाळगड, ड पुरंदर. तर याचं उत्तर आहे ब पन्हाळा या गडावर मुक्कामी असताना आदिलशहाचा सरदार सिद्दी जोहर याने किल्ल्याला वेढा दिला होता. प्रश्न पंधरावा, भारतीय नागरिकत्वाचा कायदा डॅडॅसमध्ये मंजूर झाला. भारतीय नागरिकत्वाचा कायदा डॅडॅसमध्ये मंजूर झाला. ऑप्शन आहेत अ एकोणीसशे साठ, ब एकोणीसशे पंचावन्न, क एकोणीसशे एकोणपन्नास, ड एकोणीसशे पन्नास. तर याचं उत्तर आहे ब एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारतीय नागरिक कायदा मंजूर झाला. प्रश्न सोळावा, अणुभट्ट्यामध्ये इंधन म्हणून कशाचा वापर करतात? ऑप्शन आहेत अ कोळसा, ब निऑन, क युरेनियम, ड हेलियम. तर याचं उत्तर आहे क युरेनियम हा हे इंधन अणुभट्ट्यामध्ये वापरले जाते. प्रश्न सतरावा, याकूब मेनन या बॉम्ब स्फोटकातील आरोपीस कोठे फाशी देण्यात आली? याकूब मेनन या बॉम्ब स्फोटकातील आरोपीस कोठे फाशी देण्यात आली? ऑप्शन आहेत अ आर्थर रोड जेल, ब येरवडा जेल, क नागपूर जेल, ड तिहार जेल. तर याचं उत्तर आहे क नागपूर जेल येथे याकूब मेनन यांना फाशी देण्यात आली. अठरावा प्रश्न, न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? ऑप्शन आहेत अ एक, ब तीन, क दोन, ड चार. तर याचं उत्तर आहे ब तीन. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. प्रश्न एकोणीसवा, नाथसागर धरण कोठे आहे? नाथसागर धरण कोठे आहे? तर याचे ऑप्शन आहेत अ सिल्लोड, ब जैतापूर, क पैठण, ड कन्नड. तर याचं उत्तर आहे क पैठण येथे नाथसागर धरण हे बांधण्यात आलेले आहे. प्रश्न विसावा, इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? ऑप्शन आहेत अ समतास्थळ, ब एकतास्थळ, क शक्तिस्थळ, ड राजघाट. तर याचं उत्तर आहे क शक्तिस्थळ असे इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. प्रश्न एकविसावा, पहिल्या महिला एअर व्हाईस मार्शल कोण? पहिल्या महिला एअर व्हाईस मार्शल कोण? ऑप्शन आहेत अ कल्पना चावला, बी पद्मावती बंडोपाध्याय, क किरण बेदी, ड प्रेम माथुर. तर याचं उत्तर आहे ब पद्मावती बंडोपाध्याय या एअर मार्शल म्हणून पहिल्या महिला नियुक्त करण्यात आल्या होत्या. प्रश्न बावीसावा, सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि नीरा नदीचा संगम कोठे होतो? भीमा आणि नीरा नदीचा संगम कोठे होतो? ऑप्शन आहेत अ नरसिंहपूर, ब कुंडलम संगम, क अकलूज, ड माचनूर. तर याचं उत्तर आहे अ नरसिंहपूर येथे भीमा आणि नीरा नदीचा संगम होतो. प्रश्न तेविसावा, सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते? सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य कोणते? याचे ऑप्शन आहेत अ केरळ, ब गोवा, क अरुणाचल प्रदेश, ड राजस्थान. तर याचं उत्तर आहे क अरुणाचल प्रदेश येथे सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य आहे. प्रश्न चोवीसावा, महाराष्ट्र सध्या महाराष्ट्रात सध्या किती महानगरपालिका कार्यरत आहेत? महाराष्ट्रात सध्या किती महानगरपालिका कार्यरत आहेत? याचं उत्तर आहे ड सत्तावीस. सध्या एकोणतीस आहेत, पण हा प्रश्न दोन हजार अठराला विचारला असल्यामुळे या ठिकाणी सत्तावीस महानगरपालिका त्यावेळेस कार्यरत होत्या. प्रश्न पंचवीसावा आणि शेवटचा प्रश्न, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत अ तीन जानेवारी, ब पंचवीस जानेवारी, क सव्वीस जानेवारी, ड अठ्ठावीस जानेवारी.
तर याचं उत्तर आहे ब, पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. तर अशा प्रकारे आज आपण सोलापूर गट क राज्य राखीव पोलीस दल यातील पेपराला आलेले पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जेणेकरून तुम्हाला पुढील जिल्ह्याविषयी अशीच माहिती भेटत जाईल. तरी धन्यवाद.